गाडी क्रमांक पंधरा बावन्न. हॅलो हॅलो, गाडी क्रमांक पंधरा बावन्न खेड चिपळूण पिंपळी खुर्द व्हाया मुंबई. गाडीचा ड्रायव्हर गाडीचा ड्रायव्हर संदीप वामन मोरे, तुमची चोपडी आणि तुमचा पेन घेऊन खुर्चीचा ताबा घ्यायचा आहे. हा, करूया ना सुरुवात? हो दे ना अशीच. जशी यांची गाडी कडकडन गेली आहे, यांची जशी कडकडन गेली आहे तशी आपली काय जाणार नाही. आपला कसा चिपळूण पासून एक्सप्रेस झालेला आहे, बरोबर ना? म्हणून हा कशी खंजतो बुवा, काय म्हणतो बुवा? साला काढीन, साला काढीन. हा साला काढीन म्हणाला ना? हा म्हणतो साला काढीन, तुझी दोन चार काढली ना हाडा दिसायला लागतील. हा अशीच करू ना बारी. पण पण शब्दांची मर्यादा आणि माझी माय माऊल्यांची मान लाजेने खाली जाईल असा एक शब्द न वापरता बुवा बारी करतोय बघा कशी. झुळूक वाऱ्याची आली रे घेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. या वेडाचे या वेडाचे नाचा रे भाव विलोरे मेहंदीनी, शकुनाच्या मेहंदीने खुलले रे क्षण माझे खुलले, फुलले रे क्षण माझे फुलले. म्हणून मेघाने आभाळ दाटून यावं आणि या दाटून आलेल्या मेघांप्रमाणे ही दाटून आलेली माझी गर्दी आणि त्या गर्दी मंडळी आहे, तुमच्या चरणावरती विनंती ठेवतोय. म्हणायचंय काय? करीतो वंदन आज हे मानाने, मायेचा द्या आसरा, आळवी तोरणी शब्दांची ही माळ, आशिष द्या वासरा. तव चरणाचा, हो तव चरणाचा लागू दे ध्यास मला रे गोडी रसिका गोडी. फुलले क्षण माझे फुलले, फुलले सुर माझे फुलले. ए प्रेमान चिठ्ठी मारलीस का काय? नाही ना? हा, शेवटपर्यंत शेवटपर्यंत दादा असंच मायेचा तुझा आशीर्वाद राहू दे. कार्यक्रमाला सुरुवात करतोय बघा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा विधाता, विघ्नहर्ता माझा बाप्पा गणराया, महाराष्ट्राचं कुलदैवत, या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत श्रीदेव खंडेराय, आई तुळजा भवानीच्या चरणी वंदन करून या सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगाच्या हिरव्यागार दरी खोऱ्यात साधू संत महंत ज्ञानवंत देवदेविकांच्या पुण्यश्लोकाने पावन झालेल्या या पवित्र आणि पावन भूमीमध्ये अथांग सागराच्या कुशीत नव अंगांनी विविध कलागुणांनी नटलेला, लोकपरंपरेने बहरलेला आणि या मराठी अमृतवाणीने सजलेला हा माझा महाराष्ट्र आणि या अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत अत्याचार आणि गुलामीच्या अंधारातून हिंदवी स्वराज्याच्या तेजस्वी सूर्याकडे घेऊन जाणार रयतेचं दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही जात मराठ्याची, धर्मवीर धर्मरक्षक राजे छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना करून राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण ज्योती आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि माझ्या महाराष्ट्रातील जमलेल्या तमाम कलाप्रेमी रसिकांना लोकशाहीर दत्ताजी गराटे निर्मित ही माझी शाखा साई सज्जन नृत्य कला पथक, मुक्काम पाथरट, पोस्ट पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी, तुरेवाले शाहीर सुशांत गराटे आणि मंडळींचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. आणि माझ्या सगळ्या रसिक मायबापांना पुन्हा एकदा शाहीर मानाचा मुजरा करून स्तवनाला सुरुवात करतो आहे. पण नौका आहे पण चौका मारून जाणार, याच्यात काय वाद नाही आहे ना. म्हणून राहिलं बुवा, ओ बुवा नो काय काय रे, हा वर आहे वर. हा आमचे प्रतिस्पर्धी शाहीर खेड तालुक्याची आन बान शान, नऊ बाऱ्या करून आवाज चौकटलेला संदीप बुवा मोरे. हा अरे खिडकीत आहे बुवा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हा ढोलकसाठी साथ करतोय, ढोलकीसाठी मयुरी सुवारे, कीबोर्डसाठी साथ करतोय गणेश नागवेकर, बेंजोसाठी साथ करतोय माझा भाऊ राकेश गराटे आणि पॅडसाठी साथ करतोय संतोष जोशी. या सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी आजची सेवा सादर करतो आहे. आणि तुम्ही तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, जे काय तुमच्या ताकद आहे ना तेवढी ताकद लावून मला खदलवा. हा काय मला खदलवा, मग मग मी ह्यांना असा खदलवतो. हा म्हणजे कसं मला पण जरा मजा आली पाहिजे, बरोबर ना? कार्यक्रम करायला मला पण मजा आली पाहिजे, म्हणून सुरुवात करतोय बघा. बाबा स्तवनाची वही द्या. हा आ आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आ, आ, आज आहे मंगल अशी सोनियाची रात, होईल त्या रातीत सुरांची बरसात. ही लोककला करण्यात आहे एक वेगळीच बात. ही लोककला करण्यात आहे एक वेगळीच बात. आणि असाच राहो या लेकरावर तुमच्या मायेचा हात. म्हणून आज नवरंगाने नव अंगाने आईनं नवरात्र उत्सवामध्ये जी रूपं घेतली आणि आज दसऱ्याचा पावन असा दिवस आहे, बरोबर ना? म्हणून वाघावानी लढला तो आई जिजाऊचा बच्चा, वाघावानी लढला तो आई जिजाऊचा बच्चा, मित्र असावा सच्चा. येथे जमलेल्या तमाम रसिकांना माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हो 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 हो. आ, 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 आळवी तुम्ही रणा आज दसऱ्या.